नवापूरमध्ये गॅस सिलेंडर लिकेजमुळे देवलफळी भागातील भीमनगरमध्ये आग, कुटुंबातील तिघे जखमी, अग्निशमन दलाच्या उशिराबद्दल नागरिकांमध्ये तीव्र नाराजी. नवापूर नगर परिषद हद्दीतील देवलफळी भागातील भीमनगर परिसरात आज सकाळी 9 वाजून 40 मिनिटांनी गॅस सिलेंडर लिकेज झाल्यामुळे एक मोठी दुर्घटना घडली. एका घरात अचानक आग लागून तिने पाहता पाहता रौद्र रूप धारण केले, ज्यामुळे परिसरात मोठी धावपळ आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले. सकाळच्या सुमारास झालेल्या घटनेत गॅस सिलेंडर लिकेज झाल्याने घराला आग लागली. घरातील नागरिकांनी आग विझविण्याचा तातडीने प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात येत नसल्याने ती वेगाने पसरू लागली. ज्या घरात ही आग लागली त्या घरात एक मतिमंद मुलगा असून त्याचे आई वडील वयोवृद्ध आहेत. त्यामुळे त्यांना आग नियंत्रणात आणताना मोठी अडचण येत होती. वाढत्या आगीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये मोठी चिंता पसरली होती. या कठीण परिस्थितीत ज्येष्ठ नागरिक शब्बीर अहमद अब्बास शेख आणि त्यांच्या पत्नी नजमाबी शब्बीर अहमद शेख यांनी हिंमत दाखवत पेटलेला गॅस सिलेंडर घराबाहेर काढला. या धाडसी प्रयत्नात त्यांना आणि त्यांचा मतिमंद मुलगा मोहम्मद शोएब शेख यांना हातावर आगीमुळे भाजले. तिघांनाही तातडीने उपचारासाठी नेण्यात आले. घटनेनंतर घरातील लोकांनी आणि परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी त्वरित अग्निशमन दलाला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिकांना अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली आणि अग्निशमन दल वेळेवर घटनास्थळी पोहोचले नाही. प्रशासनाकडून तातडीने मदत न मिळाल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. अखेर स्थानिक नागरिकांनीच आग विझविण्याचे प्रयत्न केले आणि आग नियंत्रणात आणली. या दुर्दैवी घटनेत कुटुंबातील तिघे किरकोळ जखमी झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तथापि प्रशासनाच्या दिरंगाईमुळे नागरिकांमध्ये नाराजी दिसून आली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवा.
पे बाटले में आग लगी. उसके बाद हम सब यहाँ पे भाग दौड़ किया. फिर उसके बाद कुछ समझ में नहीं आया तो पानी वाले तरफ गए. पानी वाले तरफ गए तो उन्होंने बोला, पहले पुलिस स्टेशन में जाओ, बोले अर्जी दो, फिर हमको कॉल किए करेंगे, फिर हम आएंगे बोले.
बम्बा आया था यहाँ?
यहाँ पे नहीं आया था जब.
वो आग कैसे बुझाई?
आग फिर वो बाद में वहाँ एजेंसी में कॉल किए थे, उन्होंने आदमी भेजे.